थांब रे,
होय, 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 होय. तो खायासाठी खा.
तुम्ही जरा बोला ना.
चल की खा, खाली नको पडू. हा.
तर नमस्कार सगळ्याला. तुम्हाला माहिती आहे आम्हाला जाणे लग्नाले, तर लग्नाची तयारी चालू आहे. तर बघा तुमची दाजी काय करायला लागली, काय करायला लागले हो?
चालू आहे बाबा, मी लग्नाची तयारी.
चालू आहे लग्नाची तयारी. आणि माझ्या साडीवरती इस्त्री मारून द्या नाही हा.
हो बाप्पा.
एका साडीत मारून द्या ना.
तुम्ही काय आणि धोबी गिबी दिसून राहिलं काय?
मग धुवायची थोडी सांगाल तुम्हाला, एका साडीत द्या इस्त्री मारून. तर त्यांच्या
याच्यावर तर माझा जीवावर येईल, म्हणून आता आळ्यापुढे झाली मारू राहिलो बाबा, कसं तरी लोक खाऊ राहिलो.
एका ह्याच्यात मारावं.
नाही बाबा, तू मारून घेतो होते म्हणता.
तर चालू आहे इस्त्री मारणं, बघू शकता तुम्ही. आणि एका शर्टावर म्हणता आणि पण तीन शर्ट आहे, ते दोन शर्टावर मारले त्यांनी शर्ट आहे एक, हे एक आणि हे एक आणि हे एक आहे. हा, साडीवर मारायची पण आता नाही म्हणता मारायची, आता काय सांगा काय करता तर. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही, ही साडी घेतलेली मी लग्न करता, लग्नात नेसायली. सेम अशीच कलरची आता घेतली, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर कशी वाटली? आणि ही साडी आपण हळदीला नेसणार आहे, बघू शकता. ओ मा पप्पा इस्त्री करले बा कपडे, तर तो कपडे नाही आणले तू इस्त्री मारायले? हाव काय याच्या शर्टावर मारता इस्त्री, ड्रेस याचा पुरा ड्रेस आला पण इस्त्री मारायचा. हा.
रुद्रचे मारणं आहे बाप्पा.
हा, रुद्राच्या कपड्यावरती मारता बाप्पा इस्त्री. अरे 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 अरे, असं का चालतं का रे बाप्पा?
काय रे भाऊ, आमच्या कपडे रे भाऊ.
अरे देवा, कपडा उड्या मारून जाणं चालू आहे. बघू शकता तुम्ही, साड्यावरती सुद्धा इस्त्री मारायची राहिली, तर याच्यावरती मारायला लागलो आम्ही. धरू लावू का?
जातो मी. झालं काम नाही, किती
बुटावरती कोणी इस्त्री मारता का? पा बूट बी आला तरी इस्त्री मारला, काय करसान?
काय रे बेटा, बुटावर नाही मारता येड्या.
घालतो का आबा घालून मग देता आबा घालून तरी. कुठं चालला तू? सायकल चालतो का? सायकल चालला.
पहिले असा हरीक होता मला इस्त्री मारायला.
मग आता कुठे गेला तुमचा हरिक?
मस्त मार. आता काय जीवार येते मारणं साला. पहिले लय हरीक येत जाय इस्त्री मारणं म्हणली का हारका नाही जात जा, शाळा गात जात जा कोणी.
हं.
हा बाबा, झेंडा वंदन असले की मग ते पहिले ते काय करत जा, ता काही इस्त्री नव्हती समजा आपल्या घरी, तांब्या घेत जा आणि तांब्यात टाकत जा इस्तो.
हो. हां. हं. हं. हां.
झेंडा वंदन असला की 26 जानेवारी असली की असं वाटे की आला झेंडावंदन, झेंडावंदन म्हणत जा मग.
26 जानेवारी, 15 ऑगस्ट काही समजत नव्हतं.
नाही, ते काही तसं काही नाही. झेंडावंदन आला, चला बूट धुत जा मस्त, पांढरा बूट राहत जाय दोरीचा.
हां, शाळेत भेटत आहे का?
शाळेत नाही, घरी आणि.
मला काय शाळेत भेटत नाही. या वर्षी तर पोरीला शाळेत भेटले बा, मागच्या वर्षी पोरीला.
ते आता भेटू राहिले, पहिले देत ना झाले एवढे सर लोक बी.
नाही का?
कपडे देत बा, लाल चड्डी देत एक.
हां. हां.
लाल चड्ड्या होत्या पहिले, खाकी लाल चड्ड्या आणि पांढऱ्या शर्ट.
हां. हां. बरे.
मस्त मारत जाऊ मी गरम तांब्या करू करू. दोन एक दात मध्ये फोळा आले ते हाताले, चटके लागू लागू.
बापाला ओ बा.
हे टम फुगल ते डबल डबल असे एवढा खळेचे खळे झाले ते वरे.
हा हा. हम्म. मग तुमचे आई बाबा काय बोलले नाही तुम्हाला?
काय बोलते मला त्याला, मला आगून काम करू राहिला, इस्त्री मारू राहिला.
<laughs>
काय म्हणते ते काही नाही, पाच गंमत उलटी.
काय करतो हा?
काय करते आज. आणि एक मा सोबती राहत जाय साधू.
हा.
साधू ऐकतो ना तू?
हा हा.
साधू म्हणजे योगेश महाराज.
योगा हा.
हां, तो बी एक आणि मी एक.
हम्म. दोघं सारखेच होते.
एकाच शिकलो काही शिकलो नाही शाळा.
हम्म.
आणि शिकलो तू कामापुरती पुरी नाही शिकलो मग.
हा बा, ते बी आहे.
लागून गेलं जंगलाच्या नादी.
हो.
बैल चारायला जात जा.
शाळा सोडून.
शाळा सोडून ढोरं जायचा खूप आनंद, ढोरं चारायला जात जा मी. बापा काय सांगतो, नाही तर आता नोकरीवर असतो मी, नोकरीवर.
हो. बापाला का?
पोलीस भरतीमध्ये लागेल असतो तर. काय काय पोरं हुशार होते ते आमच्या बरोबरचे नोकरीवर लागले बिचारे.
हम्म. तुम्ही जंगल खेटच राहिले, काय करसा?
हो.
मस्त काम करता तुम्ही मग.
मग आता काय करशील, काही इलाज आहे त्या गोष्टीला. तर आज काय कार्यक्रम चालू आहे आखाडाला आज?
आई, मम्मी,
आखाड तयार लावला ना.
आखाड म्हणजे काय?
ते बैलासाठी करणं पडतं, बैलाचं नसतं ते.
असं आहे काय?
मम्मी,
बेटा ते आण बेटा साडे हा.
म्हणून आहे का ते? हा.
हा.
मग काय बैलासाठी शिरा लावला का ना?
हा, शिरा, पुरी, भजे.
आई,
हा, आणखीन काही?
अजून भाजी.
कोणासाठी कोणासाठी आई?
आपल्या बैलासाठी, आपल्या घरी बैल जोडी नाही का? हा, जसा पोळा असतो की आजच्या आता 2 महिने राहिला पोळा.
सासन.
हा.
आई, तू कालची चालली गावाले?
कुठं रे बेटा? हम्म.
कुठे चालली तू पहिले?
पाहिजे आता, अजून नक्की झाला आमचा अजून. आता शिरा भजी करून घेते आणि मग निवद दाखवून दे बैलाले, आहे की नाही?
हा,
पटकन दिवशी
बैलाला पहिले करून घ्या तुम्ही.
शिरा करून घेते, लगेच कढई ठेवते.
ताई, आई, फिरायचं नाही केला तुम्ही?
काय बेटा?
हे काय हे नाही खवायला खीर.
शिरा. खीर नाही, शिरा शिरा.
शिरा.
शिरा शिरा, आलूची भाजी, भजे,
मी तुम्हाला
सोनल काही अरे असतात गोष्टी सांगा तुला मस्त.
पुऱ्या.
पुरी.
हम्म. ट्युशन आली का हो तू?
गाव.
किती वाजता सुटली?
6.
आणि किती वाजता होती?
5.
आणि तू गेली किती वाजता?
5.
किती वाजता आली राणी शाळा ट्युशनले?
5.
तू तर कवाचीच गेलती.
मी तिकडे तिकडे गेलतो नंतर थांबलो होतो.
पण तरी 5च्या नंतर गेलती, करेक्ट 5 वाजता नाही गेली.
नाही, बरोबर येईल ती.
थोडाफार टाईम लागते जायला.
15 मिनिटं लागतं जायले.
शाळातून आली की हातपाय धुते ते, मग जाते.
पण त्या दिदीने काय करायला पाहिजे, यांची शाळा घ्यायला पाहिजे ट्युशन.
तिची लेकराचा काही रूल असेल ना तिकडे दुसरा. हा,
कालजी एकले.
आता काल तर शनिवार आहे, काल एकली असणार ते, आहे की नाही?
I mean pen आणला.
बंद केलं.
तुमच्याकडे बैलासाठी काही आखाड गिखाड असते की नाही सांगा मित्रांनो. आमच्याकडे आखाड म्हणता येते.
आणि इकडे मी कोणतं पेन आणलं?
आखाड तयारी पडतं म्हणतं आमच्या इकडं.
आता शिरा पुरी भजे बैल खातील आमचे. आज कोटार खातच नाही ते, आज हेच खाता ते.
नाही हो.
<laughs> नाही काय म्हणजे
निवेद दाखवून पडतो देवाले, गणबाप देवाले, अजून बैलाले.
फक्त म्हणजे बैल पोटभर नाही का मग हे?
काय बोलता काय नाही, काय करता.
तर हिची मी जरा मजा केली म्हणून हे हसून राहिली. आता बैलाले आज म्हणजे एक एक पुरी, काही भजे, काही असं शिरा असं म्हणजे नैवेद्य देणं पडते. ती त्याच गोष्टीचा हसू आला की मग आज बैलाला कुठार नाही आहे, <laughs> आज भजे शिराच आहे.
<laughs> शिरा.
एवढं जर करलं असतं तर मग आम्हाला कळाच ठेवणं पडली असती मोठी.
लावून देवीले काहीतरी ते खेडा गावामध्ये, शहरात कशाचं कोण काय करतो.
तर मग खेड्यातच असते हे.
मग खेळात सगळं
खेड्यामध्ये सण जास्त लागू असता आणि शहरामध्ये सण कमी लागू असता.
हा, शहरात कमी करता, आपल्या इकडे जास्त आहे. पोळा का पोळा आता पहा, आखाड झाला आता 1500 आखाड एकादशी होती.
कॅलेंडर सगळ्यात सारखंच आहे, फक्त कोणी करत नाही कोणी करते, कारण हे आहे.
हा, सोनं लय आहे असं पाहिलं तर, पण आपल्या खेडेगावातले साजरे करता असं आहे ते.
हां, सणाला आहे तसं केलं तर.
काय करता?
आता संध्याकाळ झाली आली आणि आली म्हणजे लाईटाचा उजेड कमी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसत असेल, तुम्ही समजू शकता. तर चला मग.
आता मी पहिले करून घेते, मग डायरेक्ट आपण निवेद दाखवायसाठी हे करूया.
आता इथं शिरा होऊन राहिला आहे, उद्या आता शिरा तुम्ही आरामानं ताट दाखवा माझ्याकडे.
सोडा, तिकून तिकून जा, तिकून तिकून जा.
मी उभा राहतो आहे पाशी. होय होय. ओ बेटा काय रे, टाक. होय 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 होय.
थांब रे, थांब रे, तुम्ही जरा बोला ना.
तो खायासाठी करायला थांब जरा खा. त्याला वाटतंय की मला खायला आणला म्हणून त्याचं काय पात चालू आहे.
चमकी खा, खाल नको पडू. हां, जमलं तुझ्या.
तिकून चला.
इकडून या आता.
त्याला धर जा बापा, हा मारतो बरं.
इकडून इकडून.
तिकून येऊ.
हां, तडीच खावा, अडीच खावा हां.
धर जा. थांब रे. हाव बेटा, थांब.
मागे राय रे. हाव, लात मारते बेटा बैल. काय रे?
चल.
<laughs> तर बैलाचा आखाड झाला आता. आता आमचा आखाड राहिला. का रे तू?
कुठे काय?